मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझा मत. मंडळी, मागील दोन दिवसापासून किंवा त्याही अगोदरपासून सोलापूर जिल्हा आणि त्याच्यामधला करमाळा तालुका आणि या करमाळा तालुक्यातील कुर्डू हे गाव सध्या राज्यभर गाजत आहे. याला कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की त्या ठिकाणी या कुर्डू गावामध्ये पांदन रस्त्याची काही कामं सुरू होती आणि या पांदन रस्त्यावर पक्का करण्यासाठी म्हणून खरंच चांगला मुरूम वगैरे असणं गरजेचं आहे. अर्थात हा पांदन रस्ता काही कमी इस्टिमेटचा नसेल, मोठ्या इस्टिमेटचा असेल आणि त्यासाठी म्हणून त्या रस्त्यावर जे काही टाकायचं आहे, करायचं आहे, त्याचं इस्टिमेटसुद्धा काही लहान नसेल, छोटं नसेल. त्यामुळे अशा परिस्थितीत सुरू असणारं हे काम आणि या कामावर वापरण्यासाठी म्हणून लागणारं गौण खनिज हे कुठून आणायचं याचासुद्धा त्या इस्टिमेटमध्ये उल्लेख असतो आणि त्याचं कॅटरिंग वगैरे सर्व ठरलेलं असते. पण असं असलं तरी जवळच जर तशा स्वरूपाचं गौण खनिज उपलब्ध असेल तर त्या ठिकाणाहून उचलायला बरेच अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे कंत्राटदार, ठेकेदार हे ते बरोबर त्यांना लक्ष असते, शोधात असतात. आणि मग इथूनच जर उचलल्या गेलं तर आपलं मोठं खूप पैसे वाचतात, कार्टेज वाचते आणि मग त्याच्यामध्ये आपलं उखळपांढरं करता येते किंवा जे काही आपल्याला करायचं साधायचं ते साधता येते. सामान्यपणे हा कंत्राटदार आणि काही जे मोठे मोठे बडे ठेकेदार आहेत यांच्यामध्ये हे नेहमीच चालते. मग राज्यात होत असणारी मोठी मोठी कामे, विकास कामे, या कामासाठी इस्टिमेटमध्ये असलेलं जे मटेरियल आहे त्याच्याऐवजी कमी आकाराची गिट्टी, कमी दर्जाचं सिमेंट, कमी आकाराची त्याच्यातली ते लोखंडी असारी वगैरे हे वापरून हे ठेकेदार मजा करतात. अशा स्वरूपाचं एक काम हे या कुर्डू गावात सुरू होतं आणि त्यासाठी म्हणून जंगलातल्या जवळच्या ठिकाणावर कुठेतरी आपल्याला मुरूम उपलब्ध आहे आणि तो जर आपण टाकला तर बराचसा आपला फायदा होईल. असा फायदा करत असणारे काही लोक त्या गावातून गौण खनिजाचा भला मोठा उपसा करत असल्याची माहिती महसूल आणि पोलीस विभागाला भेट मिळाली.
मंडळी, राज्यामध्ये महसुलाची चोरी हा एक नंबरचा विषय आहे आणि त्यात महसूल खातं हे महसुलात मिळणारा महसूल शासकीय तिजोरीत टाकल्यापेक्षा या महसुलाचे अधिकारी तो संपूर्ण महसूल जवळपास आपल्या खिशात भरतात. अनेक अधिकाऱ्यांच्या घरावर जेव्हा धाडी पडल्या तेव्हा त्यांच्या घरातून ही रक्कम दिसून आली. त्यामुळे असंच काम तिथे सुरू असताना ही माहिती उपजिल्हा दर्जाच्या पोलीस अधीक्षकांना माहिती झाल्यावर कर्तव्य कठोर असणाऱ्या या नवख्यात तरुण महिलेने त्या ठिकाणी धाड घातली आणि या धाडीमध्ये त्या महिलेला त्या ठिकाणी असलेला तो अनुचित प्रकार दिसून आला. आणि मग साहजिकच अधिकाऱ्यांची धाड, गाड्या, काही अधिक कर्मचारी जर दिसले म्हणजे या गौण खनिज चोरांची पाचावर धारण बसते. मग अशा वेळेस काय करावं? आता आपण पकडल्या जाऊ, आपली वाहनं पकडल्या जातील, आपल्या जेसीबीत पकडल्या जातील, पोकलँड पकडल्या जातील आणि आपलं भयंकर मोठं आर्थिक नुकसान होईल आणि पोलिसांचा ससेमिरा आपल्या भोवती चालू राहील. म्हणून लगेच असे अधिकारी किंवा असे कंत्राटदार हे आपल्या आकांना फोन करतात आणि ते सांगतात की आमच्या ठिकाणी अमुक अमुक काम सुरू आहे, तर या ठिकाणी अमुक अधिकारी आले आणि ते आम्हाला काम अवैध आहे किंवा हे बरोबर नाही असं सांगतात, तर यांना तुम्ही आळा घाला. मग तिकडून लगेच त्या अधिकाऱ्यांना फोन येतात आणि सांगितलं जाते की तो माझा कार्यकर्ता आहे, ते आमचं काम आहे आणि ते काम होऊ द्या, त्या कामाला तुम्ही व्यत्यय आणू नका, मी तुम्हाला आदेश देतो. मंडळी, राज्य मंत्रिमंडळातील जेही कोणी मंत्री असतील, मुख्यमंत्री का असत ना, यांच्याकडच्या जबाबदाऱ्या कर्तव्य वेगळी आहेत आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य वेगळे आहेत. याचं भान अलीकडे पाच दहा वर्षापासून अनेक मंत्र्यांना नाही आणि त्यामुळे आपणच सर्वे सर्व आहोत, आपणच पोलिसांचे वरिष्ठ आहोत, आपणच तहसीलदारांचे वरिष्ठ आहोत, आपणच जी काही यंत्रणा असेल त्याचे सर्व वरिष्ठ आपणच आहोत आणि आपण बोललं किंवा आपण सांगितलं तेच काम होईल आणि तेच झालं पाहिजे असं अनेकांना वाटते. इथं सुद्धा तसंच झालं. घाई गडबडीत असणाऱ्या अजितदादांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा फोन केला आणि ते तर मग दादाच लगेच आपल्या कार्यकर्त्याचा फोन घ्यायचा आणि त्यावर कोण आहे तुला नाही म्हणणारा त्याला फोन माझा दे, त्याच्याशी मी बोलतो. आणि मग दादा बोलले आणि दादांनी पूर्णतः आपल्या आपल्यातली दादागिरी आणि आपल्या राजकीय पदाची गरिमा ही त्या मोबाईलवर व्यक्त केली.
अंजना कृष्णा नावाची ही महिला पोलीस अधिकारी, हिला जवळपास अजितदादांचा आतापर्यंत कधीच फोन आला नाही किंवा कधी तिला अजितदादांशी कामही पडलं नसेल. त्यामुळे साहजिकच अजितदादाच आहेत की दुसरं कोणी आहे आणि ते या कर त्यांच्या कार्यकर्त्याच्या फोनवर माझ्याशी बोलतात, त्यापेक्षा माझ्या फोनवर बोला ना. म्हणून अंजली कृष्णाने दादांना तिचा फोन दिला आणि त्यानंतर मग अजितदादा पुन्हा त्यावर बोलले, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. अर्थात ते हिंदीत बोलले, उपमुख्यमंत्री आहे, तुम्हाला अजून माझा परिचय नाही, मी कोण आहे माहीत नाही, सध्या मुंबईमध्ये प्रचंड वातावरण दूषित आहे, वातावरण कुलुषित आहे आणि तिथे आम्ही व्यस्त आहोत आणि त्यामुळे तुम्ही जे काही कारवाई करता त्या करू नका. म्हणजे मुंबईतल्या वातावरणाचा आणि त्या करडू गावातल्या गौण खनिज चोरीचा दुरान्वयानेही कुठं संबंध येत नाही, पण ते दादांचे कार्यकर्ते आहेत त्यामुळे अत्यंत जवळचा संबंध आला. आणि अशा वेळेस आपल्या कार्यकर्त्यांना काही इजा झाल्या, त्यांचं काही आर्थिक नुकसान झालं तर हे कार्यकर्ते आपण असल्यावर त्यांच्यासाठी तर आपण काही केलो नाही, धावून गेलो नाही, ते आपल्या जवळ राहणार नाही आणि त्या भागामध्ये जे काही आपलं प्रस्थ असेल ते प्रस्थ कमी होईल. आणि म्हणून दादांनी आपला फोन केला आणि बोलले. मंडळी, एक म्हण आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही संतांची वाणी आहे. अलीकडे राजकारण्यांनी सुद्धा एक त्याच्या पुढची ओळ तयार केलेली आहे, बोले तैसा न चाले त्याशी ठेचावी पाऊले. म्हणजे ही आहे ना, तर ही म्हण आणि संतांची म्हण याचा जर एकत्र जर केलं तर अजितदादा त्या दिवशी बोलले की मी डेप्युटी सी एम आहे, मी तुमच्यावर कारवाई करेन. आता त्या घटनेला जवळपास चार पाच दिवस होत आहेत मंडळी. ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी त्या करडूच्या त्या ठिकाणच्या त्या गौण खनिज विनापरवाना उत्खनन करणाऱ्या जवळपास दहा ते बारा लोकांवर कारवाई केलेली आहे गौण खनिज चोरीची. आणि त्यामुळे आता त्या कार्यकर्त्यांना चलबुलाती आली, त्यांच्या पुढच्या व्यवस्था आल्या, जमानती आल्या वगैरे वगैरे जे काय सोपस्कार असतात ते त्यांना करावे लागते. आता मंडळी, अजितदादा आणि अंजना कृष्णा यांच्यामध्ये वाद झाला, शाब्दिक चर्चा झाली आणि त्यातून प्रशासनाने आपली कारवाई करण्यास वेळ घातला नाही. लागलीच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या करडूच्या त्या लोकांवर कारवाया झाल्या. पण अजितदादा पवार जे काही बोलले की मैं डेप्युटी सी एम हूँ, मैं तुम पर कारवाई करूंगा. माझं हे म्हणणं आहे मंडळी या व्हिडिओतून की दादा तुम्हाला कोणते अधिकार आहेत? खरं म्हणजे उपमुख्यमंत्री हे पदच महाराष्ट्रामध्ये नव्हतं, पण तुमची काहीतरी तुम्हाला काही विशेषण लावलं पाहिजे. नुसतं मंत्री, कॅबिनेट मंत्री याच्याही पेक्षा एखादं वर एखादं उपनाम लागलं पाहिजे, म्हणून उपमुख्यमंत्री. आणि त्याच शब्दाचा उपयोग दादा यांनी त्या कृष्णाशी बोलताना केला. मंडळी, परिस्थिती पहा कशी आहे. अंजना कृष्णा ह्या उप जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री. त्यामुळे या उपअधिकाऱ्यांमध्येच एक लोकप्रतिनिधी आणि एक अधिकारी यांच्यामध्ये हे युद्ध सुरू झालं. आणि याच्यामध्ये खरंच अंजना कृष्णा यांचं कुठं चुकलेलं नाही, त्यात अजितदादा संपूर्णतः चुकले. अजितदादा बोलून फसले, अजितदादांनी बोलायची घाई केली, अजितदादांनी असं बोलायला पाहिजे नव्हतं. यावर अनेकांनी चर्चा केल्या, अनेकांनी त्यांचं मत व्यक्त केलं आणि त्यानंतर दादांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सांगितलं की मला तसं काही म्हणायचं नव्हतं, मी फार कर्तव्यदक्ष आहो, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची मला फार गरज आहे आणि असे अधिकारी खरंच चांगलं काम करतात, त्यांची मला त्यांच्यापासून अपेक्षा आहे वगैरे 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 दादा बोलून बसले. आणि आता इकडे त्या दहा पंधरा कार्यकर्त्यांवर ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला लावला, गुन्हा दाखल झाला. पण अजितदादा आम्हाला हे म्हणायचं आहे की तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री, मंत्री नाही, उपमुख्यमंत्री आहात. तुमच्याकडे जे काही खातं दिलं असेल मग मुख्यमंत्र्यांनी, अर्थनियोजन वगैरे काय, तर ते ते खातं आणि तुमच्याकडे असलेलं उपमुख्यमंत्री, या दोन्ही पदाची जर एकत्र बेरीज केली तर तुम्ही कुठली कारवाई करू शकता? आणि ती कारवाई अजूनपर्यंत का झाली नाही? त्यामुळे बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. तर असं न झाल्यामुळे निश्चितच अजित पवार एका महिला अधिकाऱ्याशी, I P S अधिकाऱ्याशी बोलताना शंभर टक्के तोंडघशी पडलेले आहे. आणि मंडळी, यावर तर माझ्या माहितीप्रमाणे मी तरी कुठं बघितलं नाही. खरं म्हणजे अजितदादा पवारांच्या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजूनही ब्र शब्द काढला नाही किंवा कुठं काढला असेल तर ते मला माहीत नाही, बोलू शकतात, कारण देवेंद्र फडणवीस अशा बाबतीचं खंडन व्यवस्थित करतात. त्यांना अजितदादा कोण्या अर्थाला बोलले असतील, काय म्हणायचं होतं हे त्यांना चांगल्या पद्धतीने सांगता येते आणि ते सांगतील. पण मी पाहिलं, पण एक आमदार अमोल मिटकरी, राज्याचे महसूल मंत्री कॅबिनेट चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादीच्या काही नेते नेत्या यांनी विविध माध्यमांवर बोलताना Ajitdada Pawar the great person in Maharashtra अशा स्वरूपाचं अजितदादांचं विश्लेषण केलेलं आहे. पण एकंदरीत एका सरकारी कर्मचाऱ्याशी घेतलेला पंगा हा दादा आणि त्यांच्या राष्ट्रवादीला भारी जातोय असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटते मंडळी? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबू, पुन्हा उद्या भेटतो. तोपर्यंत नमस्कार.